शिवार तेथे पवार जनसामान्यांच्या मामलेदारांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी जान्हवी सावंत vruttashahi news तुमचं स्वागत करते. पाहूयात आता ठळक घडामोडी. महाराष्ट्राच्या प्रशासनातील एक कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर, लोकाभिमुख आणि लोकप्रिय अधिकारी म्हणून अल्पावधीत आपली ख्याती निर्माण करणारे कराडचे तहसीलदार माननीय विजय पवार साहेब यांचा आज वाढदिवस. मानस माननीय श्री कराड तहसीलदार विजय पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवारातर्फे बाल सुधारगृहात विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी लोकमतचे संपादक प्रमोद सुक्रे सर, शेतकरी संघटनेचे नेते सचिन नलावडे, युवराज पाटील रेटरेकर, गणेश पवार, सुहास जाधव, महसूल कर्मचारी आदिनाथ मंडळे, अमोल चव्हाण उंडाळे, ऋषिकेश सावंत कोरेगाव, राजेंद्र मोहिते आबा व इतर मित्रपरिवार उपस्थित होते.
आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊवाटप करावं अशी संकल्पना साहेबांच्या समोर हितचिंतक असणाऱ्या मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी समोर आणली आणि त्यासाठी म्हणून आज मी सगळेजण तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहोत. साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जिथं पाणंद रस्त्यामुळं आडले शिवार तिथं पोचलेत आमचे तहसीलदार पवार, अशी छाप, अशी ओळख आला असाल त्या ठिकाणी भावक्या आणि बुरक्यामध्ये आलेला वाद जो असतो तो पाणंद रस्त्यामध्ये होतो आणि तो वाद सोडवणं ही अतिशय अवघड आणि फार महान गोष्ट असं म्हटलं तर वावगं ठरणार. आणि मग असं काम सुद्धा समन्वयातून चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी केलं आणि कराड तालुक्यामधील सुमारे साठ किलोमीटरचे पाणंद रस्ते ज्या व्यक्तीमुळे या ठिकाणी गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये मार्गी लागले, मोकळे झाले, या रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. बाळांनो, तुम्ही सुद्धा यामध्ये तुमच्या समोर चांगली उदाहरणं, चांगले अनुभव या ठिकाणी कथन करणं गरजेचं आहे. मी प्रवीण दवणेंची एक गोष्ट मुद्दा म्हणून बाळांना या ठिकाणी सांगणार आहे. प्रवीण दवणे नावाचे कवी होते आणि ज्या वेळेला प्रवीण दवणे यांचे शाळेमध्ये कार्यक्रम होता आणि त्या शाळेचं गॅदरिंग होतं आणि त्या गॅदरिंगसाठी त्यांच्या पालकांना पण बोलवलेलं होतं आणि प्रवीण दवणेंची घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती.
तरी सुद्धा पालकांनी मोठ्या कष्टानं त्या विद्यार्थ्याला एका चांगल्या शाळेमध्ये घातलेलं होतं. आणि त्या गॅदरिंगसाठी आईवडिलांना बोलवल्यावरती शेजारपाजारच्या बायका त्या आईला म्हटल्या, तू शाळेमध्ये काही जाऊ नकोस, तुझ्या अंगावरती नेसायला नीट साडी नाही, तुझ्या पायामध्ये चप्पल नाही. आई सुद्धा जरा बावचाळली आणि जावं का न जावं असा प्रकारचा विचार त्याच्या मनामध्ये द्वंद्व करू लागला. आणि शेवटी मग शेजारची एक बाई आली, एक काम कर म्हटले, जाणार असेल कार्यक्रमाला तर माझं एक लुगडं चांगलं आहे तेवढं देते, तेवढं नेसून जा. ती म्हटली मला नको. दुसरी एक बाई आली, ती म्हटली की तुझ्या पायामध्ये चप्पल नाही तर चप्पल तरी चांगलं घालून जा. ती म्हटली नको. तिसरी एक बाई आली, ती म्हटली की तुझ्या अंगावरती एकही दागिना नाही, तेवढा माझा एक दागिना तरी घालून जा. तरी ती माऊली म्हटली मी काही ते घालणार नाही, मी माझं मी असंच जाणार. बाळांनो, ती माऊली त्या कार्यक्रमाला गेली. कार्यक्रमामध्ये गेल्यावरती सगळ्यात पाठीमागं बसली. कार्यक्रम सुरू झाला. एकदा चौथीच्या वर्गामध्ये प्रवीण दवणे शिकत होते आणि ज्या वेळेला बक्षीस वितरण सुरू झालं त्या बक्षीस वितरणच्या वेळेला एकदा चौथीच्या वर्गामध्ये दहा तुकड्यामध्ये पहिला नंबर हा प्रवीण दवणेंचा आला. आणि त्यांना जेव्हा सत्काराला पुढे बोलवण्यात आलं तेव्हा त्यांना सांगितलं की त्याबरोबर त्यांच्या पालकाने पुढे यावं. तेव्हा पाठीमागं बसलेली फाटक्या लुगडीतली आई त्या प्रवीण दवणेच्या बरोबर स्टेजवरती गेली आणि सत्कार स्वीकारला. आणि तिने सगळ्या आया बायांना शेजाऱ्यांना सांगितलं, माझा खरा दागिना हा माझा प्रवीण आहे. तुम्हाला सुद्धा या दागिन्यासारखं बनता आलं पाहिजे. आज वेगळ्या कारणाने आज तुम्ही इथं जरी आला असला तरी तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची संधी या सगळ्या संकुलामधून मिळते. या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे आणि प्रवीण दवणेसारखं तुम्हाला घडता आलं पाहिजे. या ठिकाणी अनेक सेवाभावी संस्था आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, शासन या सगळं तुम्हाला मदत करत आहे, परंतु ही सुद्धा मंडळी त्यामध्ये कुठेही कमी पडत नाही. आणि चांगल्या लोकांचे वाढदिवस तुमच्या सानिध्यामध्ये तुम्हाला बरोबर घेऊन या ठिकाणी साजरा करण्याचं एक काम ही सगळी मंडळी करतात. म्हणून आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी पवार साहेबांच्या पाठीशी राहाव्या म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तुमच्यामधून एखादा चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी भविष्यामध्ये घडावा आणि त्याची नामनेती लागावी अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या कराडचे तहसीलदार साहेब, तहसीलदार आणि दंडाधिकारी म्हटलं जातं त्यांना, असे माननीय विजय पवार साहेब यांचा आज जन्मदिन आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने आज इथं वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. बाळांनो, तुमच्या मागे एक गडाचं चित्र आहे. कोणता गड आहे तो? कोणी तुम्हाला त्यावेळेचं कोण माहित आहे? अजून कोण माहित आहे? शिवाजी महाराज किती वर्षापूर्वी होते? किती वर्ष झाली? तरी आज त्यांचं नाव माहित आहे. का माहित आहे? त्यांनी स्वराज्यासाठी काहीतरी केलं. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला एवढंच सांगतो, शिवाजी महाराजासारखं बनायचा प्रयत्न करा. तुमच्या हातून असं जगाला हेवा वाटेल, खूप मोठं राहू द्या, पण आपल्या आसपास आपल्यामुळे कोणाच्या तरी जीवनात आनंद येईल असं बना. आणि हे बनायसाठी तुम्हाला काय करायला लागेल?
त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तत्पूर्वी या सर्व मान्यवरांचं मी संस्थेच्या वतीनं, संस्थेच्या कार्यकारी मंडळाच्या वतीनं.